आपल्या सर्वांना माझा नमस्कार. आपल्या प्रत्येकाला असं वाटतं ना की स्वतःचं हॉटेल सुरू करावं. हॉटेल व्यवसायमध्ये खूप पैसे असतात, बरेच जण तो व्यवसाय करतात, त्याच्यातून रगड पैसाही मिळवतात. पण मित्रांनो, हॉटेल व्यवसाय हा आपण म्हणतो तितका सोपा नाही आहे. आपल्याला वाटतं आपल्या अवतीभोवती एखादा मिसळवाला, एखादा वडापाववाला, एखादी डोश्याची गाडी, पावभाजीची गाडी असे विविध व्यवसाय असतात. पण मित्रांनो, खाण्याइतकं व्यवसाय करणं सोपं नाही आहे. तुम्ही जर त्या टाईपचा व्यव विचार करत असाल तर मी तुम्हाला जे सांगतो त्याचा तुम्ही विचार केला आणि मी दिलेले मुद्दे जर आपण समजून घेतले तर तुमचं होणारं आर्थिक नुकसान, मनस्ताप आणि पुढील सर्व गोष्टी यापासून तुम्ही स्वतःला वाचवू शकता. मित्रांनो, हॉटेल व्यवसाय करत असताना पहिल्यांदा तुमची शारीरिक आणि मानसिक शारीरिक आणि मानसिक तयारी पाहिजे की हॉटेल व्यवसायासाठी किमान चौदा ते पंधरा तास सलग अविरत कष्ट करावे लागतात. तुम्हाला तुमच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर येऊन अगदी लग्न, मुंज, बारसं, विविध प्रकारचे वाढदिवस या सगळ्यांना अगदी एखाद्याच्या अंत्यविधीला जाणं देखील तुम्हाला गैरहजर राहावं लागू शकतो. त्याचबरोबर तुम्ही ज्यावेळेस हॉटेल व्यवसाय सुरू करता त्यावेळेस प्रामुख्याने मनुष्यबळ हा सर्वात कळीचा मुद्दा आहे. तुम्ही एखादा आचारी, एखादा हेल्पर, एखादा डिलिव्हरी बॉय, केरफरशीवाली बाई, चपातीवाली बाई ह्या जर आले नाही तर तुम्हाला स्वतःला करता आलं पाहिजे. आणि जर तुम्हाला हे करता येत असेल तरच तुम्ही हॉटेल व्यवसाय करू शकता, टिकू शकता आणि यशस्वी होऊ शकता. या व्यतिरिक्त आपल्या काही आपल्या मनात प्रत्येक वेळेस असं असतं की आपल्याला दुरून म्हणतात ना, दुरून डोंगर साजरे, त्या प्रकारे हॉटेल व्यवसायामध्ये बरेच लोक उत्साहानं सुरू करतात, पण त्यानंतर त्यांना प्रत्यक्ष जेव्हा सुरू करतात त्यातले वेगवेगळ्या अडचणी आणि त्याचे अडचणींमुळं ते नाउमेद होतात. तर आपल्या बाबतीत असं होऊ नये म्हणून आणि आपण नाउमेद होऊ नये, आप आपले प्रचंड कष्ट वाया जाऊ नये म्हणून वरील दिलेल्या ज्या काही गोष्टी आहेत, जसं की तुम्हाला संपूर्ण त्या विषयाचं नॉलेज असलं पाहिजे, तुमची कष्टाची तयारी असली पाहिजे आणि तुमची पेशन्स लेवल ही खूप चांगली असली पाहिजे, तुम्ही मानसिकदृष्ट्या अतिशय सक्षम असला पाहिजे. तर आणि आणि महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, हॉटेल व्यवसाय करत असताना हे काय एकट्या दुकट्याचं काम नाही, याला घरातील देखील घरच्यांचा सपोर्ट हवा, शारीरिक आणि मानसिक. ज्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे असतील तर आणि तरच तुम्ही हॉटेल व्यवसायात या, अन्यथा आज ना उद्या, उद्या ना परवा तुम्हाला चालू व्यवसाय बंद करायला लागू शकतो. म्हणून माझी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती आहे की विचार करा, मी दिलेले मुद्दे पुन्हा पुन्हा पहा, वाचा, विचार करा आणि मगच हॉटेल सुरू करा. माहिती योग्य वाटली असेल तर आपण चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आयुष्यात भरपूर पुढे जा. धन्यवाद.